बातमी आहे दौंडमधून. बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वजण माझे स्वागत करीत आहे, हे दुसरे तिसरे काही नसून अजितदादांवरचे प्रेम आहे. कालच्या इंदापूरच्या सभेमध्ये दादांनी आपल्याला सांगितले आहे की दादांच्या विचारांची माणसे ही सगळीकडे असतील तर ते बारामती सारखाच विकास करणार आहेत, त्यामुळेच तुम्ही समजून घ्यायचे ते समजा, असे अचूक विधान बारामती लोकसभा उमेदवारीच्या बाबतीत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी दौंडमधील व्यापारी मेळाव्यामध्ये हे वक्तव्य केलं आहे.
आज आपल्या या व्यापारी बांधवांचा हा मेळावा इथे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, याची मला कल्पना नव्हती. खरं सांगायचं तर दौंड शुगरला श्री गिरधर जगदाळे मला अधूनमधून कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवायचे आणि फक्त तेवढाच माझा दौंडचा आणि माझा संपर्क होता. खरं तर दौंड शहराशी माझं फारसं येणं जाणं कधीच नव्हतं. आपली सर्वांची या निमित्तानं माझी ओळख झाली. आज पहिलाच या शहरामध्ये मी अनेक लोकांशी भेटते. ज्या उत्साहानं तुम्ही सर्वजण माझं स्वागत करत आहात ते दुसरं तिसरं काही नसून दादांवरचा तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट एवढंच आहे. मी अजून काय बोलणार? सगळेजण बारामतीचा लहान भाऊ वगैरे बरंच काही बोलतात दौंडसाठी, पण कालच्या इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामतीसारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा. आणि मला
Pawan Salve, Zoom on news, Daund.